Friends, Bharti Patil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाची रसमलाई बनवणार आहोत. तर त्यासाठी मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे. तर असा बाजारात बारीक साबुदाणा येतो, तो घ्यायचा आहे आपल्याला आणि 3 ते 4 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर धुवून घेतल्यानंतर 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि भिजत ठेवायचं आहे. थोडंसं पाणी त्याच्यावरती ठेवायचं आहे साबुदाण्यामध्ये आणि झाकण ठेवून आपल्याला 2 तास तरी तो भिजू द्यायचा आहे. आता 2 तासानंतर तुम्ही बघू शकता आपला हा साबुदाणा चांगला भिजलेला आहे. झाकण काढून बघू तर एकदम पहा तुम्ही, एकदम भांडं एकदम शिगोशिग झालेलं आहे, म्हणजे फुललेला आहे आपला हा साबुदाणा आणि चांगला असा सॉफ्ट असा हा भिजलेला आहे. मग आपल्याला एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, ज्याच्यात आपण मसाला वाटतो ना ते मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यात तो साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यातच आपल्याला अर्धी वाटी मिल्क पावडर टाकायची, म्हणजे दूध पावडर टाकायची त्याच्यात, आणि थोडीशी आपल्याला साखर टाकायची. तर अगोदर मिल्क पावडर टाकून घेऊ आपण, पाहिजे तेवढी टाकू शकता. मी छोटी वाटी घेतलेली आहे आणि नंतर मग त्या छोट्या वाटीच्या प्रमाणात मी साखर टाकलेली, त्याच्यात अर्धी वाटी साखर टाकलेली. आणि नंतर मग झाकण ठेवून आपल्याला बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं, कारण चिकट असल्यामुळे साबुदाणा तो व्यवस्थित असा बारीक दळले जात नाही. मग तर थोडंसं ना चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग दळायचं आहे थोडं थोडं करून. आता बघू शकता हे पूर्ण आपलं असं हे दळून झालेलं हे मिश्रण. मग आता हे एकदा ताटात काढून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. आणि मग हे ताटात काढून झाल्यावर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे, तेल किंवा तूप, आणि अशा पद्धतीने याचे गोळे तयार करायचे. हे साबुदाण्याचे जे आपण मिश्रण बनवले त्याचे असे गोळे तयार करून घ्यायचे या पद्धतीने. तर बघू शकता असे मस्त आपले हे गोळे तयार होत आहेत. थोडं थोडं थोडेसे चांगले लाडू बनवतो ना आपण, छोटे तिळीचे लाडू, त्या पद्धतीने असे सगळे गोळे तयार करून घ्यायचे. मग आता हे सगळे गोळे मी तयार करून घेतलेले आहे. आता ते साईडला ठेवून देऊ किंवा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे थोडासा त्यांना असा घट्टपणा येईल किंवा ते चांगले असे कडक होतील अशा हिशोबाने फ्रीजमध्ये ठेवायचे. आणि नंतर मग एका मोठ्या कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्या दुधामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची, चवीनुसार साखर टाकायची. आपल्याला जास्तही गोड बनवायचं नाही, कारण आपण अगोदरच त्याच्यात साबुदाण्यामध्ये साखर टाकलेली, मग दुधामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही कमीच ठेवा. आणि वरून थोडेसे 2-3 हिरवे वेलदोडे ठेचून टाकलेले आहे मी दुधामध्ये. मग आता हे दूध आपल्याला गॅसवर उकळायला ठेवायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मधून मधून चमच्याने आपल्याला हे दूध हलवत राहायचं आहे, म्हणजे ते आटवायचं नाही आहे आपल्याला, कारण साबुदाणा अगोदरच घट्ट असल्यामुळे ते पुन्हा ते दूध आपलं घट्ट होणार आहे. तर त्याच्याने ते दूध आटवायचं नाही, फक्त गरम करायचं, म्हणजे त्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची दुधाला. आता बघू शकता चांगलं हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर आहे त्याच्यात मिक्स होईल आणि दुधाला उकळील. मग दुधाला उकळी आल्यानंतर आपण हे जे गोळे तयार करून ठेवलेले तर ते असे त्याच्यात सोडून द्यायचे. त्या गरम दुधात आपल्याला सोडून द्यायचे, गॅस कमी करून द्यायचा आहे आणि चांगले त्याच्यात उकळू द्यायचे. कमीत कमी 2 मिनटं तरी आपल्याला हे गोळे त्याच्यात उकळू द्यायचे.
तर अशा पद्धतीने हळूहळू करून आपण सगळे गोळे त्याच्यात ते बनवलेले साबुदाण्याचे ते सोडून घ्यायचे त्या दुधामध्ये. मग आता गॅस बंद करून देऊ आणि नंतर ते बघू शकता तुम्ही चांगले उकळे आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचं आहे. मग हे गोळे आपले आपले मस्त चांगले शिजलेले, त्याच्यात साबुदाण्याची जी आपण बनवली ती रसमलाई ती त्याच्यात चांगली अशी शिजलेली. तर उपवासालाही तुम्ही साबुदाण्याची रसमलाई मस्त एन्जॉय करू शकता. आणि फ्रेंड्स इतकी छान त्याची टेस्ट येते ना की तुम्ही एकदा जर बनवल्यानंतर घरातले माणसं म्हणतीलच की पुन्हा पुन्हा बनवा ही, कारण झटपट आणि एकदम कमी वेळेत आणि अशी मस्त आपली ही टेस्टी रसमलाई तयार होते. तर आपण आता हे एका वाटीत काढून घेऊ. तर मस्त अशी गरमागरम, आणि हे जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जर खाल्लं ना तर थंड म्हटली का थंड एकदम छान अशी ही रसमलाई लागते. तर आता बघू शकता इतकी छान अशी आपली ही रसमलाई तयार झालेली आहे. मग याच्यावरतून आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ, जे तुमच्या घरात बदाम, काजू, पिस्ते जे असतील ते तुम्ही टाकू शकता. आता माझ्याकडे बदामच होते, मग ते बदाम मी त्याच्यात टाकून घेतलेले. तर अशी मस्त ही आपली साबुदाणा रसमलाई तयार झालेली फ्रेंड्स. तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा. तर इतकी छान अशी रसमलाई, आणि ती जर फ्रीजमध्ये ठेवली आणि थंड थंड जर खाल्ली ना तर इतकी भारी लागते. तुम्ही दुकानच्या रसमलाईला विसरून जाशाल आणि उपवासाची शिवाय उपवासालाही तुम्ही एन्जॉय करू शकता. अशी मस्त ही रसमलाई तयार झालेली, ती पण कमी साहित्यात. तर फ्रेंड्स रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब करायला काय पैसे लागत नाही तुम्हाला, तर सबस्क्राईब अवश्य करा आणि ही रेसिपी नक्की.